नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच अगदी मनापासून स्वागत करते. मस्त पावसाळा सुरू झालेला आहे आणि घरोघरी वेगवेगळ्या प्रकारचे भजी बनवले जातात. आज आपण बनवणार आहोत मक्याचे भजी म्हणजेच कॉर्न भजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आणि यासाठी आपल्याला लागणार आहेत दोन मक्याचे कणीस. हे पहा, दाणे काढून स्वच्छ धुवून चाळणीवर पसरवून ठेवूयात. यातलं संपूर्ण पाणी निघून गेलं की नंतरच आपल्याला हे दाणे वापरायचे आहेत. हे मक्याचे दाणे अगदी ओलसर आहेत, पण तरीही आपल्याला धुवूनच वापरायचे आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. मक्याचे दाणे आपल्याला थोडे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला आता पाणी वापरायचं नाही. हे पहा, या दाण्यांबरोबरच मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याचबरोबर आलं, थोडासा लसूण, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि साधारण एक चमचा मीठ घालून आता आपण हे जाडसर बारीक करून घेऊयात. बघू शकतात, मिक्सरमधून काढून झाल्यानंतर हे मक्याचे दाणे साधारण या पद्धतीने बारीक केलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे मी मक्याचे दाणे साईडला ठेवलेले होते, ते मक्याचे दाणे आता यामध्ये घालून घेऊयात. आता यानंतर यामध्ये मी दोन चमचे जिरे घातलेले आहेत आणि अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. साधारण एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करूयात आणि यामध्ये आपल्याला लागणार आहे एक छोटा चमचा हळद. हे मिश्रण अजूनही एकदम मोकळं दिसत आहे. आपण याला परत एकदा मिक्सरच्या भांड्यामधून हलकंसं फिरवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये लागणार आहे आपल्याला दोन चमचे बेसन पीठ. बेसन पीठ घालून यानंतर एक चमचा आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. हे सर्व घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भजी बनवायला अगदी सोपे जातील. चवीनुसार किंचितसं मीठ परत मी एकदा घालून घेतलेलं आहे आणि आता बघू शकतात मस्त असा गोळा तयार होत आहे. मक्याचे दाणेही ओलसर होते आणि याचबरोबर आपण बारीक चिरलेला कांदाही वापरलेला आहे. यामुळे आपल्याला यामध्ये अजिबात पाणी न घालता अतिशय सुंदर असं हे पीठ तयार होतं. आता यामध्ये मी चवीसाठी परत लाल तिखट वापरलेलं आहे, कारण हे मक्याचे दाणे गोडसर असतात, तर लाल तिखट थोडंसं घालून घ्या आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, पहिल्यांदा तेल व्यवस्थित गरम झालेलं असावं. अजूनही तेल गरम झालेलं दिसत नाही. तेल तापल्यानंतरच यामध्ये आपल्याला भजी घालायला सुरुवात करायची आहे. एक मोठा गोळा करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याचे या पद्धतीने अगदी छोटे छोटे गोळे करत हे भजी आता तेलामध्ये घालून घेऊयात. आता या स्टेजला मी गॅस मीडियम केलेला आहे.
अगदी पंधरा ते वीस भजी एका वेळेला होतात छोटे छोटे. गॅस कमी करून घ्या. तेल हे जास्त तापलेलं अगदी सुरुवातीला असावं, नंतर मात्र आपल्याला मीडियम टू लो करूनच हे भजी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अतिशय सुंदर आणि टेस्टी हे भजी होतात. बघा कलरही किती सुंदर आलेला आहे. तुम्हाला जरी सुरुवातीला हे भजी थोडेसे ऑइली वाटले किंवा थोडंसं यामध्ये तेल आहे असं वाटलं तरी हे भजी थंड झाल्यानंतर यामध्ये बिलकुलही तेल राहत नाही आणि अतिशय क्रिस्पी असे हे भजी तयार होतात. आता उरलेले भजी करून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने एकच मोठा गोळा करायचा आहे आणि यानंतर पटपट असे छोटे छोटे गोळे तेलामध्ये सोडायचे आहेत. तुम्ही जर या पद्धतीचे भजी करून बघितलेले नसतील तर नक्की करून पहा आणि भजी केल्यानंतर कमेंट्स करायला विसरू नका तुम्ही केलेले भजी कसे झाले होते. तुम्ही जर अजूनही या चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि भजी आवडले तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. याचबरोबर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. एकदा तरी या पद्धतीचे भजी नक्की करून पहा. हे पहा, आता थंड झालेले भजी एकदम मस्त असे कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत आणि या भज्यांसाठी मस्त अशी तिखट थोडीशी हिरवी चटणी किंवा चिंचगुळाची चटणी वापरू शकता. भेटूयात परत अशा छान छान रेसिपींसोबत. Thank you. Bye.